नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आरक्षण सोडत झाल्यानंतर आता विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते कामाला लागल्याचं पाहायला मिळतं आहे. माझ्यासोबत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख संजयजी देशमुख आहेत. एकंदरीत कशा पद्धतीनं रणनीती असणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या तोंडावर आलेल्या आहेत. कार्यकर्त्यांची आज बैठक बोलावलेली आहे. काय सांगाल, काय माहिती?
हिंगोली जिल्हा सातत्यानं शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला म्हणून हिंगोली जिल्हा राहणारच आहे. खरं तर आम्ही सातत्यानं तयार असतो. रोज रस्त्यावरची लढाई, आंदोलनं असतील, बाकीच्या कामं असतील, सर्वसामान्य जनतेच्या संपर्कात आमचा प्रत्येक शिवसैनिक पदाधिकारी या जिल्ह्यामध्ये असतो. फक्त आता एक दिवाळीनिमित्त म्हणा आणि निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी असावं या उद्देशाने एक स्थानिक कार्यकर्त्याच्या बैठकी आम्ही ठेवलेल्या आहेत, इच्छुकांच्या मुलाखती ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये आज हिंगोली मतदारसंघ, हिंगोली विधानसभा मतदारसंघ आणि कळमनुरी विधानसभा मतदारसंघ असं दोन टप्प्यात या बैठका आहेत. प्रचंड त्या ठिकाणी उत्साह कार्यकर्त्यामध्ये आहेत. आम्ही वाट पाहून आहोत की येणाऱ्या कार्यकाळामध्ये शिवसेनेचा भगवा जिल्हा परिषदेवर आणि नगरपालिकेवर फडकवण्यासाठी आमचे शिवसैनिक सज्ज आहेत.
आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जे जय्यत तयारी करतात, काही जण पक्ष सोडून गेलेत वसमत विधानसभा मतदारसंघातले.
कसं आहे, पक्ष सोडून जाणं येणं हे शिवसेनेसाठी काही नवीन नाही आणि हिंगोली जिल्ह्यानं अनेक लोकांचा लोक सोडून गेल्याच्या नंतरसुद्धा हिंगोली जिल्हा शिवसेना साबूत आहे. तुम्ही पाहिलं असेल, गेली 25 वर्ष झालं आपली सत्ता या जिल्हा परिषदेवर, या नगरपालिकावर आहे आणि त्याचं कारण असं आहे की जी उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाची किमया आहे त्या किमयेमुळं लोक त्या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि शिवसैनिक कुठेच गेला नाही. एखादा पदाधिकारी गेला असेल किंवा एखादा कार्यकर्ता, एखादा नेता गेला असेल म्हणजे शिवसैनिक गेला असं नाही. तुम्ही पाहिलं असेल की आम्ही कुठलीही नाही याच्या तयारी नसताना आम्ही लोकसभेला जिंकलो, बऱ्याच त्याच्यानंतरच्या निवडणुका जिंकलो. थोडाफार आम्ही विधानसभेला जरी पराभव झाला असेल तरी मतदानाची टक्केवारी जर पाहिली असेल तर तुम्ही पाहिलं असेल की आमच्यावर कुठलीही पैशाची गणित नसतानासुद्धा आम्ही प्रचंड त्या ठिकाणी मतदान या दोन्ही विधानसभा मतदारसंघात घेतलेलं आहे.
तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण जे फिरत आहात, कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं बळ देणार आहात, कशा पद्धतीनं विजयाचा गुलाल आपल्याकडे खेचून आणणार आहात, काय सांगाल, काय माहिती?
खरं तर तिन्ही विधानसभेमध्ये कार्यकर्त्याला आम्हाला बळ देण्याची गरज नाही, कार्यकर्तेच आम्हाला बळ द्यायलेत आणि म्हणाले की उद्धव साहेबाला सांगा की लढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि आम्ही निश्चितच कार्यकर्त्याच्या विश्वासावर, कार्यकर्त्याचा जो उत्साह आहे त्याच्यावर आम्ही ह्या तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार आहोत.
एकंदरीत हे होते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेशजी देशमुख. कार्यकर्त्यांना बळ देणार आहोत आणि मोठ्या संख्येनं जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्यामध्ये आम्ही मोठ्या संख्येने जे आमचे पदाधिकारी आहेत, जे काही उमेदवार असेल ते निवडून देखील आणणार आहोत, अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील संदेशजी देशमुख यांनी व्यक्त केलेली. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.